Hello, welcome back to Piyu Shrungar beauty and fashion. तर चला, नेहमीप्रमाणे साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. तर बघा, ओल्ड is gold असणारा साडीचा प्रकार म्हणजे बांधणी. बांधणीमधली साडी ही प्रत्येक लेडीजला, प्रत्येक स्त्रीला ही आकर्षित करतच असते आणि यामध्ये नवनवीन व्हेरिएशन येतच असतात. त्याच पद्धतीने आज नवनवीन व्हेरिएशन तुमच्यासाठी बांधणी साडीमधले मी घेऊन आलेले आहे. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून मी नवनवीन साड्यांचे प्रकार तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण बांधणी साडीचे ज्या लवर्स आहेत किंवा बांधणी साडीचा प्रकार ज्याही स्त्रियांना आवडतो त्यांच्यासाठी खूप छान असे कलेक्शन आज आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर बांधणीच्या साडीवरती तुम्हाला दिसू शकते, इथे कुईरीचं डिझाईन केलेलं आहे. काठ पण अगदी सुंदर आहे यावरचे आणि यामध्ये रनिंग ब्लाऊज असणार आहे. स्क्वेअरमध्ये डिझाईन केलेली आहे आणि काठांवरती मोराचं डिझाईन आहे. मोराचं डिझाईन तर बांधणीच काय, काठपदर, पैठणी यावरती अतिशय सुंदर असं दिसत असतं. पण या बांधणी प्रकारचं कलरचा तुम्ही विचार कराल तर अतिशय ट्रेंडिंग आणि असे सुंदरसे असे कलर घेऊन आलेले आहेत. यामधला तुम्हाला कोणता कलर आवडला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आणखीन तुम्हाला आपल्या व्हिडिओवरती कोणते साडीचे प्रकार बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट कलेक्शनसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार अँड बाय बाय.